सरपंच सेवा महासंघ शिरपूरतर्फे तहसीलदार श्री पेंढारकर यांना संघटनेचे माजी तालुका अध्यक्ष राहुल रंधे तालुका योगेंद्र योगेंद्रसिंग सिसोदिया यांच्या अध्यक्षतेखाली सरपंचांमार्फत निवेदन देण्यात आले निवेदनात म्हटले आहे की मस्साजोग येथील आदर्श सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी व एसआयटी मार्फत चौकशी करून फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवावा या हत्येतील गुन्हेगार व त्यामागील सूत्रधारांविरुद्ध कठोर कारवाई करून दोषींना फाशीची शिक्षा देण्यात यावी शिरपूर येथील सरपंच सेवा महासंघ व सरपंच परिषदतर्फे तहसीलदार यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले निवेदनावर सरपंच संघटनेचे माजी तालुका अध्यक्ष राहुल आभारंधे अध्यक्ष योगेंद्र सिंग सिसोदिया वाघाडी सरपंच किशोर माळी वाठोडा सरपंच नारायण कोंडूसिंग चौधरी अहिल्यापूर सरपंच संग्रामसिंग राजपूत बाळदे उपसरपंच निंबातोताराम पाटील नांदे सरपंच नेपालसिंग राजपूत हिंगोणी सरपंच सोमा भिल पाथर्डे उपसरपंच देवीदास पाटील शिंगावी उपसरपंच रवींद्र हिम्मतराव पाटील साकवत सरपंच जिजाबाई गजू भिल तांडा सरपंच सुनील कोळी जातोडा सरपंच रावसाहेब धनगर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत आपल्या महाराष्ट्रामधील एक मत्स्यजोग तालुक्यामध्ये बीड जिल्ह्यामधील ही एक घटना आहे ज्या घटनेमध्ये सरपंच महोदयांना एक क्रूर पद्धतीने एक किडनॅपिंग करून त्यांना मारहाण करून त्यांची आत्महत्या करून म्हणा त्यांना त्यांचा खून करण्यात आलेला आहे त्या खुनाच्या निषेधार्थ आज शिरपूर तालुक्यातील सरपंच संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही सरपंच सगळे येऊन तहसीलदार कार्यालयाला आम्ही मोर्चा आणला होता आणि त्या मोर्चाच्या माध्यमातनं आम्ही शासनाला आणि मुख्यमंत्री मोदयांना कळू इच्छितो की येत्या काळामध्ये सरपंचांवर असे एक ने अनेक हल्ले झालेले आहेत आणि या हल्ल्याचा तर मास्टरमाइंड असेल जो कोणी खुनी असेल काय जो कोणी दोषी आढळेल या लोकांना तर कठोर शिक्षा झालीच पाहिजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे पण आता येत्या काळामध्ये जे कोणी सरपंच असतील या सरपंचांसाठी सुद्धा मध्ये आपल्या शासनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला कळू इच्छितो की सरपंचांनासुद्धा कुठेतरी एक संरक्षण मिळालं पाहिजे जेणेकरून त्यांना गावाचं काम करत असताना कारण की राजकारणातला म्हणा किंवा लोकशाहीचा शेवटचा भाग भटला तर ग्रामपंचायत असते आणि त्या ग्रामपंचायतीच्या सरपंचांना जर आपल्या माध्यमात कायद्याच्या माध्यमातनं जर कुठलं संरक्षण देता आलं तर फार बरं होईल जेणेकरून हे असे घडणारे प्रकार यांना कुठेतरी आळा बसेल आणि बीड जिल्ह्यातील घटनेचा आम्ही शंभर टक्के निषेध करत आहोत जो जीव घ्यांना हल्ला होऊन त्यांची हत्या करण्यात आली ते अतिशय निंदनीय असून आज माननीय नायब तहसीलदार साहेबांना सरपंच सेवा महासंघातर्फे निवेदन देण्यात आलेला आहे तसेच माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करण्यात आलेली आहे की हा जो दुर्दैवी हल्ला आणि दुर्दैवी हल्ला करून जवळजवळ चार पाच दिवसापासून सरपंचाचे अपहरण करून त्यांच्यावर जे निंदनी आणि अतिशय म्हणजे पाच पाच दिवस त्यांना कोंडून ठेवून जो दुर्दैवी प्रकाराने त्यांची हत्या करण्यात आली ते खरोखर म्हणजे सरपंचांना रस्त्यावर उतरवण्याशिवाय पर्याय नाही आहे आणि असा हा निंदनीय प्रकार इथं सरपंच संघटनाकडून खपून घेतला जाणार नाही यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी एस आय टी मार्फत त्यांची चौकशी करून त्यांना हत्यारांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सरपंच संघटनेतर्फे इथं आम्ही निवेदन दिलेलं आहे जर त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर यापुढे संपूर्ण राज्यात सरपंच संघटना तीव्र आंदोलन करेल